शेगाव तालुक्यातील बोंडगाव गावात सध्या अनेक नागरिक अनाकलनीय केस गळतीच्या समस्येने त्रस्त आहेत. या समस्येमुळे गावकरी मानसिक तणावाखाली असून अनेकांना आत्मविश्वास कमी झाल्याची भावना निर्माण झाली आहे. लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून काहींना हा गंभीर आजार असल्याचे वाटत आहे. गावकऱ्यांना या परिस्थितीत आधार देण्यासाठी शिवसेना शेगाव तालुका प्रमुख रामा पाटील थारकर यांनी एक अनोखी आणि प्रेरणादायी कृती केली. त्यांनी आपल्या 10 ते 15 सहकाऱ्यांसह स्वतःहून टक्कल करून घेतले आणि बाधित नागरिकांना मानसिक आधार दिला. या कृतीमागील मुख्य उद्देश म्हणजे ही कोणतीही लाज वाटण्यासारखी गोष्ट नाही, हा कोणताही गंभीर आजार नाही आणि आपण सर्वजण सोबत आहोत. यावेळी बोलताना रामा पाटील थारकर म्हणाले, गावकऱ्यांमध्ये वाढत असलेली भीती दूर करण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला. केस असो वा नसो, आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. आम्ही सर्वजण एकत्र आहोत आणि या समस्येवर लवकरच उपाय मिळेल. हा उपक्रम गावकऱ्यांमध्ये एक नवचैतन्य आणि आत्मविश्वास निर्माण करणारा ठरला. अनेक लोकांनी या कृतीचे कौतुक करत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. या समस्येच्या मुळाशी जाण्यासाठी आणि तिचे कारण शोधण्यासाठी प्रशासनाकडूनही तपास सुरू असून लवकरच यावर उपाययोजना केल्या जातील अशी आशा आहे. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.